नमस्कार सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला. टायगर, गप्प बस. इथे ये, उठून बस. हां, बस, असंच बस. जाऊ नको कुठं, इथं बस. जायचं नाही आपल्याला. खाली बस पहिले. बघ, सर्वांशी बोलायचंय, सर्वांशी बोलायचंय टायगर. हां, तर आजचा व्हिडिओ नाही आहे काही, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं म्हणून आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर आले. तर विषय असा आहे की आपल्या चॅनलच्या व्यतिरिक्त अजून एक चॅनल मी चालू केला आहे. अजून त्याच्यावर व्हिडिओ टाकलेला नाही आहे, व्हिडिओ टाकणार आहे. तर त्या चॅनलचं नाव आहे टायगर मम्माज ब्लॉग, असं चॅनलचं नाव आहे. तर नवीन चालू केलं आहे आणि आजपासूनच चालू केलेला आहे तो चॅनल. तर त्या चॅनल चालू करण्याचा उद्देश इतकाच आहे की आपला the German channel आहे जो टायगरच्या नावाचा आहे, तर त्याच्यावर फक्त टायगरचे ब्लॉग असतात. आणि त्याच्यामध्ये मी अशी गावी गेली किंवा अजून इतर कुठे गेली तर मी बाहेरचे ब्लॉग पण टाकतात. तर माझे काही सबस्क्रायबर आहेत की त्यांना असे ते ब्लॉग पाहायला, म्हणजे टायगरशिवाय ब्लॉग पाहायला आवडत नाही, त्यांना फक्त टायगरच पाहिजे. ते मला म्हणतात की ताई, तुम्ही याच्यावरती फक्त आम्हाला टायगरचेच व्हिडिओ दाखवत जावा. असे भरपूर जणांची मला कमेंट आलेली. म्हणून मी एक असा विचार केला की आपण मला ब्लॉगिंग करायचे आणि मला ब्लॉगिंग करायला आवडते आणि मला ब्लॉगिंगच्या माध्यमातून म्हणजे ज्या घरातील जे गोष्टी असतील, जसं रेसिपी आहे, बाहेर कुठं फिरायला गेलो कधी कधी, म्हणजे मी जाते तर टायगरला घेऊन जात नाही, मी एकटीच जाते, तर बाहेरची ब्लॉगिंग करते. तर ते सगळे व्हिडिओ मी या एकाच चॅनलवर टाकते. तर मला तसं करायचं नाही म्हणून मी हा दुसरा चॅनल ओपन करणार आहे आजपासूनच. तर आजचा व्हिडिओ 4 वाजता येईल, जो नवीन चॅनलवरचा आपला म्हणजे टायगर मम्माज ब्लॉगमध्ये तो आजचा व्हिडिओ त्याच्यामध्ये येईल. आणि तर पहिला व्हिडिओ आमचा टायगरचा आणि माझाच असणार आहे त्यामध्ये, पण त्याच्यानंतरचे व्हिडिओ जे घराचे असणार, घरगुती ब्लॉग, ते त्याच्यामध्ये असतील. एवढंच फक्त त्या चॅनलमध्ये ब्लॉगिंग मी करणार आहे. म्हणजे तर टायगर बसलाय बघा. हां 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 हो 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 हो, का करायची, का करायची, सांग ना सगळ्यांना सांग. तर सर्वांनी प्लीज सपोर्ट करा आणि जसा आपल्या the German या चॅनलला सर्वांनी सपोर्ट केला, भरभरून प्रतिसाद दिला, तसाच या चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या आणि लवकर जाऊन चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला माझी व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. है ना तागुली, सांग सगळ्यांना. ए बस इथं बस, थांब, सगळ्यांना सांगणार आहे. तर टायगर बोलणार आहे बरं का. हां टायगर, इथं बस, पहिले खाली बस. हां, खाली बस. हां चालेल. हां, सर्वांना सांग, पहिले सांग, सबस्क्राईब करा, सांग सगळ्यांना. टायगर बोल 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 बोल, सगळ्यांना बोल, सगळ्यांना बोल, लवकर बोल, लवकर.
हा, बरोबर. सर्वांनी सबस्क्राईब करा. चला तर चला, लवकरच आपण भेटूया नवीन चॅनेलवरती आणि लवकर चॅनेलवरचा व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही. Bye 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 bye. बापू घेऊ. हा हा हा, बस झाली. चला उठा.